नमस्कार मंडळी, आज आपण जाणार आहोत Dharmveer गड पाहण्यासाठी. त्याला Bahadurgarh असेही नाव होते. इथेच शंभूराजांची अत्यंत क्रूरपणे छळ केला होता. तर हा Dharmveer गड पुण्यापासून सुमारे शंभर किलोमीटर अंतरावर आहे. जवळचे शहर श्रीगोंदा आहे. हा किल्ला भीमा नदीच्या उत्तरेकडील श्रीगोंदा शहराच्या दक्षिणेस सुमारे अकरा किलोमीटर अंतरावर पेडगाव या गावात आहे. हा किल्ला आयताकृती आकाराचा आहे. या किल्ल्याला आठ प्रवेशद्वार आहेत. गावाकडे जाण्याचा दरवाजा चांगल्या अवस्थेत आहे, तर नदीच्या दिशेला असलेला दरवाजा मोडकळीस आलेला आहे. सध्या टीम Dharmveer गडाच्या माध्यमातून त्याचे संवर्धन सुरू आहे. किल्ल्याच्या आत पाच फूट उंचीचा हनुमानाचा पुतळा आहे. या किल्ल्यामध्ये यादव काळात निर्माण झालेल्या सहा मंदिराचा गट आहे. हेमाडपंथी मंदिर बालेश्वर, लक्ष्मीनारायण, मल्लिकार्जुन, रामेश्वर, पाताळेश्वर आणि भैरवनाथ यांची आहेत. भैरवनाथ मंदिरासमोर अनेक वीरदगड, सतीगल, तोफांचे गोळे, दीपमाळ आणि शिवमूर्ती आहेत. या किल्ल्याचा फार कमी इतिहास सर्वांना माहीत आहे. मुघल साम्राज्याच्या काळात पेडगाव हे मुघल सैन्याचे मुख्य ठिकाण होते. सोळाशे बहात्तर मध्ये दख्खनेतील मुघल सेनापती बहादूर खान आणि त्याचा मामा याने येथे तळ ठोकला आणि शिवाजी महाराजांच्या मराठा सैन्याचा पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला. भीमा नदीतून पाणी आणण्यासाठी बहादूर खानने जलवाहिनी बांधली. यावरील मोट आणि पार्शियन चाक आजही शाबूत आहेत. बहादूर खानने या किल्ल्याचे नाव Bahadurgarh असे ठेवले. छत्रपती संभाजीराजे हे समरधुरंधर, ज्वलज्वलन तेजस, आगेचा ओहळ, महापराक्रमी, रणझुंजार, तेजस्वी राजपुरुष होते. भाषाज्ञान, सैन्य संचालन, राजनीती, संस्कृत पंडित, दानवीर होते. शिवाय अंगयष्टीने धिप्पाड होते. म्हणूनच शेख निजामाच्या सत्तर हबशास जुमानत नव्हते. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी या दिनी छत्रपती शिवाजी महाराजांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यावेळी संभाजी महाराज पन्हाळगडावर होते. जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी ते एकतीस मार्च सोळाशे एकोणनव्वद या नऊ वर्षात सर्वार्थाने पराक्रमी आणि झंझावाती वादळा याप्रमाणे प्रखर कारकीर्द संभाजीराजांची होती. एकाच वेळी पाच आघाड्यांवर शत्रूशी यशस्वी झुंज देत एक महापराक्रमी राजा म्हणून तसेच एकही लढाई वा युद्ध न हारता स्वराज्य शाबूत राखणारे छत्रपती संभाजी महाराज हे एकमेव द्वितीय पोर्तुगीज जंजिरेकर सिद्दी इंग्रज स्वराज्यात घुसखोरी करत असलेले पाच लक्ष सैन्यांसह तळ ठोकलेला औरंगजेब आणि स्वराज्यातील फितूर स्वकीय याच पाच शत्रू आघाड्यांवर अशी जरब बसवली की त्यावेळी संपूर्ण हिंदुस्थानात संभाजी महाराजांसारखा पराक्रमी राजा नव्हता.
छत्रपती संभाजी महाराज हे निवडक सैन्यासह कोकणात संगमेश्वर येथे एक निवाडा करण्यासाठी थांबले. तिथे धोका होऊ शकतो हे मुसद्यांच्या मताकडे लक्ष न देता सोबतचे संताजी घोरपडे आणि सैन्याला रायगडावर प्रयाण करण्याचा आदेश दिला आणि संभाजी महाराज कवी कलश, सेनापती म्हाळोजी घोरपडे आणि तीनशे सैन्यासह संगमेश्वर इथे निवाडा देण्याच्या कार्यकर्ता थांबले. शेख निजाम उर्फ मुकर्रब खानाने संगमेश्वरवर हल्ला चढवला. एकच धुमाकूळ झाला. एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद संभाजी राजेंची तीनशे सैन्य शेख निजामाच्या पाच हजार सैन्याशी निकराने प्राणपणाने लढू लागले. हातघाईची लढाई झाली. सेनापती म्हाळोजी बाबा लढताना घायाळ होऊन धारातीर्थ पडले. संभाजी महाराजांच्या घोड्याच्या एका पायावर स्वर्णकडे होते, त्यामुळेच शंभूराजे त्या धुमचक्रीत ओळखले गेले. ते कवी कलशाच्या पायावर घाव बसला आणि तो किंचाळला, राजे राजे. संभाजीराजे माघारी वळले. आर्त किंकाळी बघून कवी कलशाजवळ गेले आणि त्याच वेळेस शेख निजामास सैन्य शंभूराजावर वार करू लागले. असा अभिमन्यू चक्रात सापडला तीच स्थिती शंभूराजांची होती. ते सैन्याचा प्रतिकार करू लागले, परंतु शेखच्या सत्तर हापशांनी साखळदंडाने संभाजीराजांना आवळले. राजे सत्तर जणांना दाद देत नव्हते, परंतु किती वेळ एकटे लढणार. शेवटी साखळदंडाने बांधून राजांना संगमेश्वरहून बहादूरगडास नेले. तिथे औरंगजेबाची छावणी होती. कवी कलश आणि शंभूराजांना औरंगजेबासमक्ष उभे केले गेले. बादशहाने खुश होऊन शेख निजामास मुकर्रब खान हा किताब खिरापत दिली. या परवरदिगार, तूने मेरी मुराद पुरी की, शुक्र है. संभाजी महाराजांना बघून औरंगजेब विस्मयचकित झाला. तख्तावरून उठून तो जमिनीवर बसला. कवी कलशाच्या काव्याप्रमाणे राजन तव तेज निहारत तख्त तजत औरंग असे म्हणतो. औरंगजेब डोळे विस्फारून शंभूराजांचे ते बाणेदार रूप, आग ओकणारे डोळे, बलदंड धिप्पाड शरीर, करारी मुद्रा, साखळदंडात जकडलेला तो मराठ्यांचा राजा सिंहाचा छावा सापडला. औरंगजेबाने इस्लामप्रमाणे तख्ते कुलाहची शिक्षा दिली. शंभूराजांनी आणि कवी कलशाला दोन वेगवेगळ्या उंटावर उलटेमुखी बसवले. अंगात विदूषक कपडे, मिळमिळीत सच्छिद्र मळके कपडे. तख्ते म्हणजे लाकडी फळ्यांना खोडा मानेवर ठेवून दो त्याला दोन्ही हात बांधलेले होते. त्या खोड्याला घुंगरे बांधलेली होती आणि त्यावर छोटी छोटी निशाणे चितारलेली होती. अशी ती धिंड मोगली फौजेमधून काढलेली होती. मोगलांमध्ये ईदपेक्षाही उत्साह वातावरण होते. दुतर्फा फौजेतील सैनिक महाराजांवर व कवी कलशांवर दगडे भिरकावीत होती. त्यांना भाल्याने टोचीत होती. त्यांचे नगारे वाजवत होते. कर्णे थरारत होते. विदूषकाची लाकडी टोपी घालून बाजार ओळीतल्या रस्त्यावर धिंड काढण्यात आली. दुतर्फा मोगल सैन्य शंभूराजांवर थुंकत होते. शंभूराजांची अशा प्रकारे विटंबना करण्यात आली. औरंगजेबाने शंभूराजांना इस्लाम कबूल कर, तुझ्या स्वराज्यातला गुप्त खजिना कोठे आहे? माझ्या मोगल फौजेतले फितूर तुला कोण किती सामील आहे? असे प्रश्न विचारे. परंतु बाणेदार शंभूराजांनी ढुंकूनही दाद दिली नाही. याने औरंगजेबाचा संताप अनावर झाला आणि कुलाह तख्त अशी शिक्षा दिली. चामडी लोळवणे, चामडी शस्त्राने ओरबाडणे, डोळ्यात तप्त सळई फिरवून डोळे काढणे. औरंगजेबाचे सैनिक शंभूराजांना जेवण द्यायचे. पुढे शंभूराजे जेवण नाकारताच जबरदस्तीने तोंडात अन्न घाली, परंतु शंभूराजांनी त्यांना दाद दिली नाही. त्यांनी अन्न घेणे बंद केले. नंतर तोंडात सळई टाकून जीभ छाटली. एक हात नंतर दुसरा हात छाटला. अखेर संभाजी महाराजांचे क्रूरपणे तलवारीने शिर कापले. शरीराचे तुकडे तुकडे करून तुळापूर वडूच्या परिसरात फेकले. एक धगधगते शौर्य क्रूरपणाच्या कळसाने निमाले. असा नृशंस मृत्यू आजवर कोणत्याही राजास आला नाही. तो Dharmveer, स्वराज्यरक्षक, बलशाली, अतिपराक्रमी संभाजी महाराजांना झाला. आजही अखंड ज्योत तेवत आहे वढू बुद्रुक तुळापूरला. त्या धगधगत्या शौर्याचे प्रतीक आहे. हिंदवी धर्माभिमान त्यागाचे स्मारक आहे. अमोघ कीर्तीचा दीपस्तंभ आहे. संभाजी महाराजांची अमानवीय हत्या झाली तो दिवस होता अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद. चाळीस दिवस साक्षात मृत्यूचे तांडव सहन करून बलिदान झालेले शंभूराजांचे वीरमरण या हिंदू पतपातशाहीच्या तमाम वीरांना, नवयुवकांना प्रेरणास्थान आहे. तो जाज्वल्य पराक्रम, ते तेजस्वी डोळे, तो कधीही न झुकणारा बाणेदारपणा, ते स्वराज्याचे औक्षण, ती प्रतिज्ञा, ते पालन. शिवछत्रपतींच्या निधनाने पोरके झालेले तेवीस वर्षाचे कोवळे पोर स्वराज्याची जबाबदारी घेतली, छत्रपती झाले. स्वराज्यात शिरलेल्या औरंगजेबाला नऊ वर्ष झुंजवत ठेवले, मेटाकुटीला आणले.
असे हे माझे शूर पराक्रमी शंभूराजे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि एक कमेंट देखील करा. तुमची एक कमेंट आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. आणि बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि हो, हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या शहरातून, कुठल्या स्थानावरून, कुठल्या गावातून पाहतात ते देखील कमेंटमध्ये नमूद करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.